नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आजकाल सर्वत्र बघितलं तर फळबाग शेतीकडे जास्त कल वाढतोय. शाश्वत शेती, पारंपरिक शेती या शेतीला जर आधुनिकतेची आणि जे गव्हर्नमेंटकडून जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिड्या योजना मिळतात त्याचा लाभ घेऊन जर आपण शेती जर केली तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर आज पूर्ण आपण जाणून घेणार आहोत फळबाग या शेतीबद्दल, ज्या गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम सबसिडी आहे त्याच्याबद्दल. कोणतेही फळबाग लावताना शेतकऱ्यांना कृपया विनंती आहे की त्यांनी अगोदर कोणते फळबाग न लावता गव्हर्नमेंटच्या ज्या सरकारच्या वेगवेगळ्या ज्या योजनांचा अभ्यास करावा आणि त्यानंतरच तुम्ही फळबाग लागवड करावी. फळबाग लागवड ही शाश्वत शेतीचा महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढते आणि जमिनीची सुपीकताही टिकते आणि वातावरणीय बदलांचा सामना करण्यासाठीही मदत होत असते. शेतकऱ्यांना फळबाग लागवड करण्यासाठी सरकारकडून आणि विविध संस्थांकडून अनेक प्रोत्साहन करणाऱ्या योजना उपलब्ध आहे. त्यापैकी अनुदान शेतकऱ्यांना फळबाग लावण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत उपलब्ध आहे. त्यामध्ये राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन यामध्ये लागवडीच्या चाळीस ते पंच्याहत्तर टक्के अनुदान प्राप्त आहे. डोंगराळ किंवा आदिवासी भागामध्ये अनुदानाचं प्रमाण थोडे जास्त आहे. आंबा, चिकू, सीताफळ, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट आणि केळी अशा वेगवेगळ्या फळावरती अनुदान प्राप्त आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य फलोत्पादन योजना यामध्ये स्थानिक पिकांसाठी जसं की आंबा, लिंबू आणि डाळिंब यासाठी पहिल्या तीन वर्षासाठी अनुदान प्राप्त आहे. त्यानंतर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, त्यामध्ये ड्रीप आणि स्प्रिंकल सिंचन योजनेसाठी पन्नास ते सत्तर टक्के अनुदान प्राप्त आहे. यानंतर सेंद्रिय शेती प्रोत्साहन योजना, या योजनेमध्ये सेंद्रिय खतं आणि जैविक कीटकनाशक यासाठी विशेष अनुदान उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना तांत्रिक मार्गदर्शनाची खूप गरज पडते. त्यासाठी तांत्रिक मार्गदर्शन, टेक्निकल सपोर्ट ही केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची योजना राबवली जाते. यामध्ये सरकारची कृषी विज्ञान केंद्रे जे की शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि प्रशिक्षण दिलं जातं. जमिनीचा प्रकार, हवामान आणि फळपिकांची निवड यावरती तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळते. महाराष्ट्र सरकारच्या महाधन किंवा महासेतू अशा पोर्टलवरती फळबाग लागवडीबद्दल पूर्णपणे माहिती घेता येते. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि जे आपल्या जवळचे कोणी शेतकरी बांधव असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीमची माहिती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ज्या योजना सरकारकडून शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात त्या पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मलाही प्रोत्साहन मिळेल की मी येणाऱ्या काळामध्ये चांगल्या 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 प्रकारे व्हिडिओ बनवू शकाल आणि तुमच्यापर्यंत जी गव्हर्नमेंटच्या योजनांची पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येईल.